मित्रांनो, आमच्या लैंगिक क्षेत्रामध्ये समजपेक्षा गैरसमज खूप जास्त आहे. का बरं आहे की आता टॅडालाफिल, सिल्डेनाफिल खूप चांगले टॅबलेट आहेत, पण केव्हा घ्यायच्या, कोणी घ्यायच्या, केव्हा म्हणजे कोणत्या कोणाच्या सल्ल्याने घ्यायचं याचं तुम्हाला बिलकुल ज्ञान नसतं. म्हणून आपल्या मित्राच्या सल्ल्यानुसार, याच्या सल्ल्यानुसार तुम्ही हे टॅबलेट घेत असताना आपलं लैंगिक आयुष्य कसंतरी बळजबरीनं वर्ष दोन वर्ष पुढं ढकलत असता. तर मित्रांनो, सगळ्यात पहिली गोष्ट मी तुम्हाला एक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की एल आर्जिनिनची जे फॅक्टरी आपल्या देवाने आपल्या बॉडीमध्ये दिलेली आहे ती आपल्या नॉस्ट्रिलमध्ये दिलेली आहे आणि त्यासाठी तुम्हाला काही खर्च करायची गरज नाही आहे. रोज पंधरा मिनटं सकाळी, पंधरा मिनटं संध्याकाळी एका नॉस्ट्रिलनं श्वास घ्यायचा आहे, दुसऱ्या नॉस्ट्रिलनं श्वास सोडायचा आहे, जेणेकरून तुम्हाला तुमचे रोज सकाळी सकाळी ज्याला मी प्राणायाम म्हणतो ते प्राणायाम पंधरा मिनटं करायचं आहे आणि पंधरा मिनटं तुम्हाला उन्हामध्ये फिरायचं आहे. हे जर पंधरा मिनटं केलं तर आपल्या इथलं जे नायट्रिक ऑक्साईड जे आपल्या नॉस्ट्रिलमध्ये बनतं ते स्टिम्युलेट होऊन आपल्या शरीरातील सगळं रक्तवाहिन्या आपल्या डायलेट होतील, नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण वाढून जातील आणि त्याच्यामुळं आपल्याला ताजं तवान वाटेल, फ्रेश वाटेल. दुसरी गोष्ट, आपण त्याच्यानंतर पंधरा मिनटं जर आपण उन्हात जर फिरलो तर आपल्याला व्हिटॅमिन डी थ्री चांगलं भेटेल आणि त्याच्यामुळं आपला टेस्टोस्टेरॉन लेवलचं प्रोडक्शन आपल्या शरीरामध्ये खूप वाढेल आणि ते पण आपल्याला ताजेतवान ठेवेल, आपली काम इच्छा वाढवेल आणि आपल्या इरेक्शनमध्ये डेफिनेटली सुधार आणून देऊ शकतं.